पवन, नाश्ता केला ना रे बरोबर? हो काकू. कृष्णा, याले पूर्ण आपल्या गावातली प्रत्येक गोष्ट दाखव न जेवणाच्या वेळेपर्यंत त्याला घरी घेऊन ये. जास्त उन्हामध्ये फिरू नका. हो आई. येतो आई आम्ही. हो, सांभाळून जा. हे घर किती सुंदर आहे रे कृष्णा. हो, गावामध्ये असेच घर राहते. आणि असं सकाळी सकाळी आपण निघलो तर किती छान गारगार वारा लागून राहिला. गावामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटते सकाळी सकाळी. शुद्ध हवा राहते, त्यामुळे छान गारगार वारा लागते आणि गावातलं वातावरण ते खूपच सात्विक असते. हो ना, मला तर खूप छान वाटत आहे. चल आता पुढे जाऊ. पुढे एक नदी आहे, ते तुला दाखवतो. ही आमच्या गावातली नदी आहे. खूपच सुंदर आहे. असं वाटते नेहमीसाठी इथेच राहावं. गावातलं वातावरण, गावातले छोटे छोटे घरं, ही नदी, हे पहाड, हे पाहून असं वाटत आहे की मी पण गावातच राहायला आलं पाहिजे. हो, ये ना, आपण मग मिळून मज्जा करू. आता चल, आता आपण शेताकडे जाऊ आणि तिथून एक टेकडीवर mandir आहे, तिथे जाऊ. ठीक आहे, चल. हे आमच्या गावातले शेत आहे. सगळे एकापेक्षा एक आहे. खरंच असं वाटते की इतक्या दिवस मी किती दूर होतो ह्या सर्व वातावरणाशी. मला खूपच आवडलं गाव. आवडलं तर आता नेहमी तू येत जा गावामध्ये. हो, नक्की येईल. आता आपल्या मागे जे पहाड आहे ना, तिथे एक mandir आहे, तिथे जाऊन येऊ आपण. ठीक आहे, चल. मी तर पूर्ण दिवसभर तुझ्यासोबत फिरायला तयार आहे. हो, चांगलं आहे. चल मग, मी पण तुला मस्तपैकी गावामध्ये फिरवतो. कसं वाटलं पवन तुला mandir? खूपच छान आहे. आणि ह्या टेकडीवरून खाली गाव किती सुंदर दिसून राहिलं. हो, म्हणून सर्वात शेवटी मी तुला इथे आणलं, सर्व गाव दाखवून. मला बाबांनी सांगितलं होतं की आपलं गाव खूप सुंदर आहे, पण मी कधी आलो नाही. पण आता मी दर सुट्टीमध्ये इथे येईल. हो, नक्की ये. आपण खूप मजा करू. आणि आता घरी चल. घरी आई वाट पाहत असल. दुपार होऊन राहिली ना. आईने जेवणाच्या वेळेपर्यंत घरी यायला लावलंय आपल्याला. चल आता जाऊ. थोडा वेळ थांबू फक्त आपण. मला इथून जाऊशा नाही वाटत आहे. फक्त थोडा वेळ. हो, थांबू ना, का बरं नाही?